नमस्कार, आज आपण निघालो आहोत पेठ गावामध्ये न्यूबॉर्न होम सेशनसाठी. न्यूबॉर्न होम सेशन म्हणजे काय, कोणत्या वेळेत बाळाचे शूट करावे, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडतात का? तर या रिलेटेड मी थोडीशी माहिती सांगते. न्यूबॉर्न बाळाचे होम सेशन म्हणजे बाळ जन्मल्यानंतर केलेले फोटोशूट. हे फोटोशूट सहसा बाळाच्या जन्मानंतर 12 ते 25 दिवसापर्यंत केले जाते. न्यूबॉर्न शूटसाठी 1.25 महिन्याच्या आत स्टुडिओला जाणे शक्य नसते, म्हणून आम्ही आपल्यासाठी होम सर्व्हिस हा उपक्रम चालू केला आहे. चला तर मग आजचे होम सेशन कसे झाले हे बघूया. क्लायंटच्या आवडीनुसार पहिली थीम मरमेड थीम ही लावून घेतली. बेबीला रॅप करून खूप सुंदर प्रकारे तयार करून घेतले. बहुतेक ही थीम बेबीला पण खूप आवडली होती, त्यामुळे बेबी खूप छान प्रकारे स्माइल देत होतं. बेबीला मरमेड थीममध्ये पाहून घरातलेही खूप आनंदित होते आणि बेबीचे खूप चांगल्या प्रकारचे शूट आपल्याला भेटले. डबल रॅपमध्ये बेबी खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होतं, त्यामुळं सर आणि मॅडम दोघेही बेबीला पाहतच राहिले. लगेचच आपण फॅमिली शूटसाठी सुरुवात केली. तर चला आपण BTS पाहू. सर्व फोटोशूट संपल्यानंतर फोटो सिलेक्शन करून आजचे शूट येथेच संपवले. असेच लहान बाळांचे शूट बघण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.